प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित मालेगाव आणि परिसरातील सर्व यांच्यावर प्रेम करणारे सर्व चिंतक, मुख्य संपादक विशाल गोसावी, हरीशजी मारू आणि त्यांचे सर्व सहकारी आणि बंधू भगिनींनो, खरं तर मागच्या वर्धापन दिनालाही मी होतो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुमची ही जी सबस्क्रायबर वाढवण्याची किंवा वाढण्याची जी कला आहे ती फार मोठी आहे आणि तुम्ही त्यामुळं तुम्ही लवकरच 2 लाखापर्यंत पोहोचाल असं मी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि आता आपण पाहतोय की मागच्या वेळेस मला वाटतं 1.40 1.5च्या आसपास किती होतं मागच्या याला, हां, तर 1.5 लाखापर्यंत आणि आता 2,60,000, म्हणजे तसं पाहिलं तर जवळपास दुपटीच्या आसपास एका वर्षात. म्हणजे आपण पाहिलं की मागच्या वर्षी या काळात सोनं 65 लाख रुपये होतं, ते 1 कोटी 30 लाखावर गेलं. म्हणजे सोन्याच्या भावात प्रबंधभूमीचे सबस्क्राईब वाढलेले, अशा पद्धतीचं हे सोनेरी चॅनल आहे आपलं. आणि हे इथपर्यंत का बरं पोचलं असेल तर यांनी जो दर्जा टिकवलेला आहे, जी त्याची ख्याती वाढवलेली आहे आणि जी मेहनत या टीमने घेतलेली आहे त्यामुळेच त्यांना हे यश मिळालेलं आहे. निश्चितच यापुढेही त्यांचे सबस्क्राईब वाढतील, त्यांचा दर्जा हा असा टिकून राहील, किंबहुना यापेक्षा चांगला वाढून अधिकाधिक सबस्क्राईब होतील अशी मी या निमित्तानं माझ्या वतीनं आणि आमच्या मालेगाव शहराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सन्माननीय.